साथियों, मी विजयराज शेगेकर, राष्ट्रीय गुरु रविदास क्रांती मोर्चा प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र. दिनांक 29/2/2024ला दहेगाव रंगारी येथे, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर, माननीय रामचंद्र लटारू मनगटे, जात चर्मकार, वय 69, ह्यांना त्यांच्या गावातील 3 ते 4 लोकांनी सकाळी 8 वाजता घरी येऊन जातीवाचक शिवीगाळ केली, जीवे मारण्याचा धमकी दिली. तू चांभार आहेस, तू खालच्या जातीचा आहेस, तू गावात राहण्याच्या लायकीचा नाही, तू तांत्रिक आहेस, मांत्रिक आहेस, तू गाव सोडून चालला जा, अन्यथा तुझ्या परिवारासहित तुला मारून टाकू, अशा पद्धतीची त्यांना शिवीगाळ आणि मानहानीकारक वक्तव्य केले. अशा परिस्थितीमध्ये मनगटे घाबरलेल्या अवस्थेत त्यांनी 112वर फोन केला आणि पोलीस मदतीची मागणी केली. पण पोलीस उशिरा आल्यानंतर सर्व लोकांना पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेल्यानंतर त्यांना समजावून सांगितले आणि परत पाठवले. एवढी भयानक परिस्थिती असताना, एवढा मोठा अत्याचार होत असताना पोलीस अधिकाऱ्याने फक्त तिथं समजावण्याचा प्रयत्न केला. पहिल्यांदा मी त्या दोन्ही पोलीस अधिकाऱ्याचा आणि शासनाचा निषेध करतो. मी विजयराज शेगेकर, राष्ट्रीय गुरु रविदास क्रांती मोर्चा प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र. आम्ही ह्या संदर्भात रामचंद्र मनगटे यांच्यासोबत आहोत आणि 6 आणि 7 तारखेला उद्या, आज आणि उद्या दोन्ही दिवस महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यामध्ये आणि 367 तालुक्यामध्ये ह्या घटनेच्या विरोधात निषेधार्थ आम्ही तहसीलदार आणि जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राज्यपालांना निवेदन देत आहोत. त्याच्यामध्ये आमच्या मागण्या आहेत, सर्व आरोपींना अटक करण्यात यावी. जे पोलीस निरीक्षक आहेत अनिल राऊत आणि धनाजी वळक यांनी आरोपीला मदत करण्याचा प्रयत्न केला म्हणून त्यांना निलंबित करण्यात यावे व ह्या प्रकरणाची LIC मार्फत चौकशी करण्यात यावी. त्याच्यानंतर सर्व गुन्हेगारावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावे. अत्याचार झाल्यावर पोलीस नोंद करून घेत नाही, त्यामुळे तशा अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी. पीडित परिवारास 5 लाखाची मदत करण्यात यावी. मानवतेला काळीमा फासणाऱ्या या घटनेने महाराष्ट्रभर देशातील चर्मकार समाजामध्ये संतापाची लाट उसळलेली आहे आणि समाजामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. पीडित परिवारास न्याय मिळावा म्हणून राष्ट्रीय गुरु रविदास क्रांती मोर्चा.
36 जिल्ह्यामध्ये आणि 367 तालुक्यामध्ये तहसीलदारांना आणि जिल्हा अधिकाऱ्यामार्फत राज्यपालांना निवेदन देत आहे. महाराष्ट्र हा महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारेचा आहे, पुरोगामी महाराष्ट्र आहे. आताच्या घडीला बहुजनावर होणारे अन्याय अत्याचार बघता देशात आणि राज्यात कायद्याचे राज्य आहे असे आम्हाला वाटत नाही. ह्या निवेदनाच्या माध्यमातून मी सरकारला सांगू इच्छितो, जर ह्या प्रकरणात आम्हाला योग्य पद्धतीने न्याय मिळाला नाही तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर चरणबद्ध आंदोलन करू, एवढीच ह्या प्रसंगी मी सांगू इच्छितो. आणि राष्ट्रीय गुरु रविदास क्रांती मोर्चाच्या सर्व राज्य, विभागीय आणि जिल्हा पदाधिकाऱ्यांना सांगू इच्छितो की आपणा सर्वांना मी PDF पाठवलेली आहे. आपण सर्वांनी आज, उद्या, परवा 2-3 दिवसात सर्व तालुक्याच्या ठिकाणी हे निवेदन देण्यात यावे. धन्यवाद.